नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V J S E स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बऱ्याचशा जणांना असे प्रश्न असतात की एम पी एस सीसाठी कोणती डॉक्युमेंट्स लागतात, म्हणजे ज्या ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो किंवा आपला जो ऑनलाईन अर्ज आहे तो अपडेट करतो तर त्यावेळेस तिथं आपल्याला वेगवेगळ्या डॉक्युमेंट्सचं सबमिशन किंवा त्याची पूर्तता करायची असते. तर एम पी एस सीने नुकतंच एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे, जारी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या क्रायटेरियासाठी कोणती डॉक्युमेंट्स चालू शकतात किंवा आवश्यक आहेत याची एक यादी दिलेली आहे. याच्या पलीकडं एम पी एस सीसाठी एकही डॉक्युमेंट एक्स्ट्राचं लागत नाही, हे सर्वप्रथम लक्षात घ्या. त्याच्यामुळं प्रत्येक डॉक्युमेंट्स कोणत्या उमेदवारासाठी आवश्यक आहे आणि ते कोणतं असावं याची माहिती आज मी या लेक्चरमधून देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं हे जे लेक्चर आहे अगदी पहिल्या मिनिटापासून शेवटपर्यंत कुठेही न स्किप करता पहा, म्हणजे जेणेकरून तुमचे जे कागदपत्रासंबंधीचे किंवा प्रमाणपत्रासंबंधीचे डॉक्युमेंट संबंधीचे जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न ऑटोमॅटिकली सुटतील. बघा आता जो तुम्ही ऑनलाईन अर्जात दावा करणार आहात तर त्या पहिल्या कॉलममध्ये आहे उमेदवार कोणत्या कास्टचा आहे, म्हणजे जनरलमधून आहात का इतर कास्टमधून आहात तर त्याप्रमाणे अनिवार्य आहे की नाही ते दुसऱ्या कॉलममध्ये दिले आणि कुठली प्रमाणपत्र किंवा कागदपत्र त्याच्यासाठी चालू शकतात हे तिसऱ्या कॉलममध्ये दिलेलं आहे. पहिलं आहे नाव, हे सर्व उमेदवारांना अनिवार्य आहे. त्याच्यासाठी तुम्ही एस एस सी म्हणजे दहावीचं किंवा दहावीला समांतर असणारी कुठलीही शैक्षणिक अर्हता असेल तर त्याचं डॉक्युमेंट. उमेदवारांनी एस एस सी अर्हता धारण न करता दुरुस्त पद्धतीने पदवी धारण केली असल्यास पदवीचं प्रमाणपत्र अथवा पदवीचं अंतिम वर्षाचं गुणपत्रक तुमच्या नावासाठी ग्राह्य धरलं जाईल. दुसरं आहे वय, सर्व उमेदवारांना हे अनिवार्य आहे. मॅट्रिक प्रमाणपत्र म्हणजेच एस एस सी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, विहित नमुन्यातील सक्षम प्राधिकाऱ्यांनी प्रदान केलेला वयाचा दाखला, शासनाच्या स्थायी सेवेतील उमेदवारांच्या बाबतीत उपरोल्लेखित प्रमाणपत्र किंवा त्यांच्या सेवा अभिलेखात नोंदवलेल्या त्यांच्या जन्मदिनांक नमूद करणाऱ्या सेवा अभिलेखातील उतार्याची प्रमाणित प्रत, जन्मदिनांक नमूद असलेला शाळा महाविद्यालय सोडल्याचा दाखला, नगरपालिका महानगरपालिका ग्रामपंचायतीचा जन्मदाखला किंवा मग त्याच्यामध्ये जर का तुम्ही बी एम सी म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या नियंत्रणाखालील पदासाठी अर्ज करणारे महानगरपालिकेच्या स्थायी सेवेतील उमेदवार किंवा बृहन्मुंबई विद्युत पुरवठा व परिवहन उपक्रमाच्या नियंत्रणाखालील पदासाठी जर का तुम्ही अर्ज करणारे असाल तर त्यांनी प्रमाणित केलेल्या उतार्याची ती प्रत तुमच्याकडे असायला पाहिजे वयासाठी. त्याच्यानंतर आहे शैक्षणिक अर्हता आणि तुम्हाला माहितीच आहे की जर का तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची असेल कुठलीही तर तुम्ही कमीत कमी ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं असावं. तर त्या अनुषंगाने शैक्षणिक अर्हतेमध्ये हे सर्व उमेदवारांना अनिवार्य आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पदवीच्या अंतिम वर्षाचं गुणपत्रक तसंच आणि पदवी प्रमाणपत्र अथवा तात्पुरतं पदवी प्रमाणपत्र अथवा पदविकेचं सर्व सत्राचं गुणपत्रक, विशिष्ट शैक्षणिक अर्हतेसंदर्भात जाहिरातीनुसार आवश्यक शैक्षणिक अर्हतेबाबतची सर्व गुणपत्रकं आणि प्रमाणपत्र त्याच्यासाठी आवश्यक आहेत. जर का शैक्षणिक अर्हता हवी असेल तर ग्रॅज्युएशन जे आहे तर त्याचं शेवटचं जे फायनल मार्कशीट येतं ते, किंवा मग पदवी प्रमाणपत्र. मार्कशीट वेगळं आणि सर्टिफिकेट वेगळं, लक्षात ठेवा. पदवीच्या बाबतीत मी पर्टिक्युलर बोलतोय, कारण प्रमाणपत्र सर्वात शेवटी मिळतं, मार्कशीट त्याच्या अगोदर येतं, त्याच्यामुळे दोन्हीपैकी एक कोणतंही चालेल. सर्टिफिकेट आणि मार्कशीट याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ देऊ नका, कन्फ्युजन होऊ देऊ नका, कारण हे दोन्हीही इथं इलिजिबल आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे जाऊया. सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर प्रवर्ग म्हणजे हे कोणासाठी लागू आहे? सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा दावा करणारे सर्व उमेदवार त्यांच्यासाठी काय काय लागतंय? महाराष्ट्रातील राज्यातील सामाजिक आरक्षणाबाबत सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरता सक्षम प्राधिकाऱ्याने प्रदान केलेला जातीचा दाखला हे एक लागेल. दुसरं आहे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती व्यतिरिक्त अन्य मागास प्रवर्गातील उमेदवार क्रिमिलेयरमध्ये समाविष्ट होत असल्यास जातीचा दाखला सादर करण्याची आवश्यकता नाही, जर का तुम्ही एन सीमध्ये येत असाल तर. म्हणजे आलं लक्षात, हे सामाजिकदृष्ट्या प्रवर्ग. त्याच्यातला नंतरचा घटक आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असाल तर. आता हे कोणाला आहे? आर्थिकदृष्ट्या दुर्बल पदाचा जर का तुम्ही दावा केला असेल तर त्यांच्यासाठी काय आहे? जाहिरात, अधिसूचना आणि अथवा शुद्धीपत्रकामध्ये नमूद आर्थिक वर्षातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचं वैध प्रमाणपत्र. आता हे जारी कोण करतं? तर हे तहसीलदार जारी करतात, हे लक्षात ठेवा, तहसीलदार, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आहे नॉन क्रिमिलियर, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाच्या आरक्षणासाठी दावा करणारे उमेदवार यांच्यासाठी हे नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट लागतं. त्याच्यासाठी दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. महाराष्ट्रातील सक्षम प्राधिकाऱ्याने प्रदान केलेली जाहिरात, अधिसूचना आणि अथवा शुद्धीपत्रकामध्ये नमूद आर्थिक वर्षातील विहित नमुन्यातील नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र. याचबरोबर नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्राची वैधता वाढवून घेतली असल्यास मूळ नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र व वाढवलेल्या मुदीचं मुदतीचं प्रमाणपत्र एकत्रितरित्या सादर करावं लागतं. आलं लक्षात? समजलं? आता पुढे जाऊया. दुसरं आहे दिव्यांग प्रमाणपत्र, जर का व्यक्ती असेल तर. आता हे दिव्यांगासाठी आरक्षित पदासाठी दावा करणारे उमेदवार जे आहेत तर मग तुम्हाला माहितीच आहे की याच्यात पर्सेंटेजनुसार दिव्यांगाचं प्रमाणपत्र दिलं जातं. स्वावलंबन पोर्टलद्वारे वितरित चाळीस टक्क्यापेक्षा जास्त कायमस्वरूपी दिव्यांगत्व असलेले दिव्यांग प्रमाणपत्र आणि वैश्विक ओळखपत ओळखपत्र. आता हा स्वावलंबन नावाचं पोर्टल आहे, तर चाळीस टक्क्यापेक्षा जास्त जर का तुम्ही हँडिकॅप असाल तरच मग तुमच्याकडे हे दिव्यांग सर्टिफिकेट असतं. जर का चाळीस टक्क्यापेक्षा कमी असाल तर दिव्यांग व्यक्ती म्हणून तर हे सर्टिफिकेट काढता येत नाही, तुम्ही फिजिकली हँडिकॅपमध्ये कन्सिडर केले जाणार नाहीत, हे लक्षात ठेवा. आलं लक्षात? समजलं? पुढं पात्र माजी सैनिक, माजी सैनिकासाठी आरक्षित पदासाठी दावा करणारे उमेदवार सैनिकी सेवेतून मुक्त केल्याबाबतचं विहित नमुन्यातील प्रमाणपत्र, बरोबर, जे माजी सैनिक आहेत आणि ते पुन्हा एकदा स्पर्धा परीक्षेसाठी बसलेले आहेत, तर त्यांच्याकडं हे सेवेतून मुक्त केल्याबाबतचं विहित नमुन्यातील प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. ओके, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर प्रावीण्यपात्र खेळाडू म्हणजेच स्पोर्ट्स सर्टिफिकेट कशासाठी लागतं बघा. प्रावीण्यपात्र खेळाडूसाठी आरक्षित पदासाठी दावा करणारे उमेदवार, म्हणजे तुम्ही स्पोर्ट प्लेअर आहात आणि तुम्ही तसं रिझर्वेशन घेण्याचं नमूद केलेलं आहे, तर तुमच्यासाठी ह्या दोन गटातील प्रमाणपत्र असायला पाहिजे. पहिलं स्पर्धा परीक्षेतील पूर्वपरीक्षा आणि सरळ सेवा भरती, आणि दुसरं आहे स्पर्धा परीक्षेतील मुख्य परीक्षा आणि सरळ सेवा भरतीसाठीची मुलाखत. तर या दोन टप्प्यावरती तुम्हाला हे स्पोर्ट्स सर्टिफिकेट जे आहे तर ते सादर करावं लागणार आहे. जो काही काळा बाजार होत होता स्पोर्टमध्ये तर तो बंद करण्यासाठी हे तुम्हाला दोन वेळा सर्टिफिकेट सादर करावं लागणार आहे, हे लक्षात ठेवा. ओके, हे कोणतं सर्टिफिकेट लागतं त्याची माहिती जी आहे तर ते तुम्हाला इथं दिलेली आहे. जे स्पोर्ट्समध्ये आहेत त्यांना माहीतच असेल, ते सर्टिफिकेट त्यांना मिळतंच, म्हणजे असं काही नाही आहे. पुढे जाऊया. अनाथ जर का दावा केला असेल तर त्याच्यासाठी काय लागतं? अनाथांसाठी आरक्षित पदासाठी दावा करणारे विद्यार्थी यांना सक्षम पा प्राधिकाऱ्याने प्रदान केलेले संस्थात्मक अ आणि ब्र पर प्रवर्ग आणि क प्रवर्गातील अनाथ प्रमाणपत्र. प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्तांसाठी आरक्षित पदासाठी दावा करणारे उमेदवार संबंधित जिल्हाधिकारी अथवा सक्षम प्राधिकाऱ्याने प्रकल्पग्रस्त व्यक्तीला अथवा त्याच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्तीला नोकरीविषयक सवलती संदर्भात दिलेलं प्रमाणपत्र, बरोबर. आणि दुसरं आहे भूकंपग्रस्त. आता हे जर का म्हणजे आता लातूरमध्ये किल्लारी इथं भूकंप झाला आहे, म्हणजे तिथले जे विद्यार्थी असतील तर ते भूकंपग्रस्त आहेत. ओके, आणि त्यांना हे सर्टिफिकेट कोण देईल? संबंधित जिल्हाधिकारी अथवा सक्षम प्राधिकाऱ्याने वितरित केलेलं भूकंपग्रस्त असल्याचं प्रमाणपत्र, तर ते मग भूकंपग्रस्त या कॅटेगरीत जातील. त्याच्यानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारी. आता हे कोणाला लागतं सर्टिफिकेट? पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्यासाठी आरक्षित पदासाठी दावा करणारे उमेदवार. आता त्यांच्यासाठी कोण हे सर्टिफिकेट देतं बघा. सुशिक्षित बेरोजगारांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये तीन वर्षापर्यंत दरमहा मानधनावर काम केलेल्या तसेच रोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये या अनुभवाच्या नोंदीसह असून संबंधित तहसीलदार यांनी वितरित केलेलं अनुभव प्रमाणपत्र, म्हणजेच काय, हे पदवीधर अंशकालीन कर्मचारी प्रमाणपत्र तुम्हाला ते वितरित केलं जातं. आता भाषेचं सर्टिफिकेट बघा, मराठी भाषेचं प्रमाणपत्र. आता हे सेवा प्रवेश नियमामध्ये तरतूद असल्यासच सर्टिफिकेट तुम्हाला लागतं, अदरवाईज लागत नाही, कारण आपल्या दहावीच्या मार्कशीटवरती मराठीचा एक पेपर असतो आणि त्याचे गुण तिथे दिलेले असतात. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा मग मॅट्रिक किंवा विद्यापीठीय उच्च परीक्षा संबंधित भाषा घेऊन उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र, म्हणजे दहावी किंवा बारावीचं. त्याच्यानंतर उमेदवार उत्तम रीतीने मराठी भाषा वाचू, लिहू, बोलू शकतो अशा आशयाचं संविधिक विद्यापीठाशी संलग्न असलेल्या महाविद्यालयातील किंवा पदव्युत्तर संस्थेतील भाषा शिक्षकाने दिलेलं आणि महाविद्यालयाच्या किंवा संस्थेच्या प्राचार्यांनी प्रतिस्वाक्षरित केलेलं प्रमाणपत्र, म्हणजे कुठलं तरी एक प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला पाहिजे. प्रकाशनांच्या प्रती अनुभवाच्या आधारे घेण्यात येणाऱ्या सरळ सेवेने भरायच्या पदाकरता, आता हे काही एवढं महत्त्वाचं नाही आहे. व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र हे पण काय आपल्या गरजेचं नाही आहे किंवा महत्त्वाचं नाही आहे, परंतु हां अनुभव प्रमाणपत्र.
एक्सपिरियन्स लेटर हे आवश्यक असल्यासच लागतं बघा, हे लक्षात ठेवा. विविध संस्थांच्या नाममुद्रित प प ती जी ही असतं लेटर हेड असतं, लेटर हेडवरतीचं हे पाहिजे, लक्षात ठेवा. आणि हे सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेलं सविस्तर व परिपूर्ण अनुभव प्रमाणपत्र असावं. त्यामध्ये उमेदवाराचं नाव, धारण केलेल्या पदाचं नाव, पदाचा तपशील, पदाची वेतनश्रेणी, अनुभवाचा एकूण कालावधी आणि पदावरील नेमणुकीचं स्वरूप इत्यादी स्पष्टपणे तिथं नमूद केलेलं असायला पाहिजे. त्याच्यानंतर आहे महाराष्ट्राचं डोमिसाईल, म्हणजे महाराष्ट्राचे तुम्ही आदिवासी आहात, सॉरी आदिवास तुमचा महाराष्ट्रात आहात, म्हणजेच महाराष्ट्राचे तुम्ही आदिवासी आहात त्याच्याबद्दलचं प्रमाणपत्र. आता हे कोणाकोणाला लागतं? राखीव महिला, राखीव प्रावीण्यपात्र खेळाडू, राखीव पात्र दिव्यांग आणि राखीव माजी सैनिक, तर यांच्यासाठी हे सर्टिफिकेट गरजेचं असतं. तहसीलदार देतात, तुम्हाला माहितीच आहे. विहित नमुन्यातील अधिवास प्रमाणपत्र, वय व अधिवास प्रमाणपत्र, वय अधिवास व राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, हे जे तीन घटक आहेत ना, हे सगळे एकाच प्रमाणपत्रात येतात, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील अधिवास म्हणजेच डोमिसाईल, ओके, की जे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात असं त्याच्यावरती लिहिलेलं असतं, भारताचे रहिवासी आहात, नागरिक आहात आणि वय, हे तीन गोष्टी त्या एकाच प्रमाणपत्रावरती दिलेल्या असतात. आणि हे एकदा जरी काढलं तरी ते आयुष्यभरासाठी चालू शकतं, म्हणजे ते काय बदलावं लागत नाही. त्याच्यानंतर आहे एस एस सी उत्तीर्ण झाल्यानंतर नावात बदल झाला असल्यास काय करायचं, हे शक्यतो मुलींच्या बाबतीत आहे. विवाहानंतर नावात बदल करून घेतलेल्या महिला किंवा इतर कोणत्याही कारणाने नावात बदल झालेले सर्व उमेदवार त्यांच्याबाबत विवाह निबंधक यांनी दिलेला दाखला, नावात बदल झाल्यासंबंधी आजू अधिसूचित केलेलं राजपत्र, राजपत्रित अधिकारी यांच्याकडून नावात बदल झाल्यासंबंधीचा दाखला, म्हणजे ह्या तीन गोष्टी ज्या आहेत तर हे नावात बदल झाल्यासंबंधीच्या दाखल्याशी संबंधित महत्त्वाच्या आहेत. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन हे सर्व उमेदवारांना लागतं, हे सर्वात शेवटी घेतलं जातं, इंटरव्ह्यूच्या बाबतीत वगैरे चेक केलं जातं. आयोगाच्या संकेतस्थळावरील डाउनलोड्स या सदराखाली उपलब्ध असलेल्या नमुन्यात उमेदवारांनी स्वहस्ताक्षरित सादर करणं अनिवार्य आहे. म्हणजे हे आयोगाच्या वेबसाईटवरती तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळून जाते, लक्षात घ्या, हे आहे. आता खाली काही महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्या आपण वन बाय वन वाचूया. बघा आता इथं सहावा मुद्दा बघा, जाहिरातीमधील तरतुदीनुसार एखाद्या उमेदवाराने विहित कार्यपद्धत नमुना आदेशानुसार वैध प्रमाणपत्र पुरावा अपलोड केला नसल्यास संबंधित उमेदवारास प्रोफाईलद्वारे वैध प्रमाणपत्र किंवा पुरावा अपलोड करण्याकरता सात दिवसांची फक्त एक संधी देण्यात येईल. अशा उमेदवारास लघुसंदेश व ईमेलद्वारे वैयक्तिकरित्या तसंच आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्धीपत्रकाद्वारे अवगत करण्यात येईल. म्हणजे जर का तुमच्याकडे नसतील तर ते सात दिवसात तुम्ही सादर करू शकता. आणि जर का तुम्ही सर्टिफिकेट सबमिट केली नाहीत तर तुमचं नाव अंतिम यादीत येणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्याच्यामुळं डॉक्युमेंट्स खूप महत्त्वाचे आहेत, आलं लक्षात. तर ही एवढी सगळी ही जी वीस डॉक्युमेंट्स आहेत तर त्याचं नाव, कोणासाठी लागतात आणि कुठून लागतात किंवा कोणत्या प्रकारचे लागतात याची माहिती जी आहे तर मी तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून जर का तुम्हाला याच्याबद्दल काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर बी फ्रँकली खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न करीन. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.